अयोध्येतून आलेल्या अभिमंत्रित मंगल अक्षदा कलशचे पिंपरी चिंचवड शहरातील मोशी गंधर्व नगरीत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी गंधर्वनगरी फेज 2, खानदेश नगर, तापकीर नगर परिसरात मंगल अक्षदा कलशची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. प्रत्येक घरासमोर स्वागतासाठी सर्व माता भगिनींनी रांगोळी काढून दिवे लावण्यात आले. औक्षण करून भव्य दिव्य स्वागत करून मंगल अक्षदा कलशचं दर्शन घेतलं. या मिरवणुकीमध्ये लहान मोठ्यापासून तर बालगोपालांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला होता. जय श्रीरामच्या घोषणा करत भजन कीर्तनाच्या गजरात सर्वजण प्रभू श्रीरामांच्या भक्तिरसात चिंब झाले होते.
अयोध्या इथं राम मंदिराचे कलशरोपण होणार आहे, कलशरोहण. आणि राम मंदिराचे पूर्ण मंदिर तयार झाल्यामुळं मोदी साहेबांनी राम मंदिराचे जीर्णोद्धार ठेवलेला आहे. त्या जीर्णोद्धार प्रित्यर्थ आपल्या पुणेमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये जो कलश आलेला आहे, तो कलश आमच्या इथं आदर्शनगर, तापकीर नगर, गंधर्व नगरी या सर्व परिसरामध्ये हा कलश आम्ही आमच्या मोठ्या उत्साहाने त्याची मिरवणूक आणि सगळ्यांना दर्शन देण्याकरता आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि असाच हा कार्यक्रम आम्ही 22 जानेवारीपर्यंत चालू ठेवणार आहे. आणि सगळ्यांनीच आमच्या इथल्या रहिवाशांनी, आमच्या माता बंधू भगिनींनी सगळ्यांनी त्या कलशाचं दर्शन घेऊन यथेच्छाची त्याची पूजा केलेली आहे आणि हा मोठा सोहळा आम्ही आज इथं साजरा करत आहोत.
22 जानेवारी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा मोठ्या प्रमाणात भव्य याच्यात होणार आहे. त्याचाच कलश आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये अनेक ठिकाणी आलेला आहे. त्यामधला एक कलश आपल्या गंधर्वनगरी भागामध्ये खानदेशनगर, आदर्शनगर, ज्ञानेश्वर नगर, तापकीर नगर सगळ्या याच्यामधून तो फिरत आहे व त्याची पूर्णपणे सगळे रहिवासी व माता भगिनी पूजा करून व्यवस्थितपणे सगळे हे करत आहेत.